आषाढी वारी महापूजेवेळी धनगर समाजाने विविध मागण्याबाबत आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. याबाबत योग्य तोडगा काढण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी समाज आणि शिष्टमंडळाची चर्चा केली. यामध्ये यशस्वी तोडगा निघाला असल्याची माहिती धनगर समाजाचे नेते आदित्य फतेपूरकर यांनी सांगितले आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याबरोबर शनिवारी बैठक पार पडली. या बैठकीत पंढरपूर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळा सुशोभीकरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देणे, पंढरपूर येथे अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवनसाठी जागा व निधी उपलब्ध करून देणे, धनगर समाजातील तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर उद्योगधंदा उभारण्यासाठी बिनव्याजी विना तारण 30 लाख रुपयापर्यंत कर्ज पुरवठा शासनाकडून मिळावा याची मागणी करण्यात आली होती. जिल्हाधिकारी यांच्या आश्वासनामुळे पुढच्या भेटीनंतर पुढील दिशा ठरवण्यात येईल. या बैठकीसाठी जिल्हा सोलापूर प्रमुख शिरीष सरदेशपांडे, पोलीस उपाधीक्षक अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगोटे, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीसाठी माऊली हानवर, आदित्य फतेपूरकर, सुभाष मस्के, सोमनाथ डोणे, पंकज देवकते, प्रकाश गोडके, संजय लवटे, अजय देशमुख, सतीश लवटे आदी उपस्थित होते.